तर मंडळी आज रक्षाबंधन स्पेशल काहीतरी बनवते बरं का मी. हे बघा, हा आहे रवा, साखर, तूप आणि वेलची सुंठ पावडर. तुम्ही बघत राहा, पुढे पुढे तुमच्या पुढे पदार्थ येईलच. हे सगळे जिन्नस घेतलेत. तर चला आता आपण कढई तापायला ठेवली. हे बघा, या कढईमध्ये ना तूप टाकणार आहे दोन चमचे, दोन तीन चमचे. आता हे तूप वितळलं, याच्यामध्ये रवा घालणार. तूप आपल्याला एकाच वेळेस सगळं टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं. आणि रवा हा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. कढई मोठी असल्यामुळं मी अर्धा किलो रवा आहे सगळं टाकला. आता परत तूप टाकत आहोत. रवा मात्र मंद गॅसवरच भाजायचा. आता हे बघा, हे राहिलेलं सगळं तूप मी यात टाकून घेते. आणि रवा आपल्याला मंद आचेवरच भाजायचा. कधीतरी तुम्ही थोडासा मीडियम गॅस करू शकता, पण जेवढा मंद आचेवर आपण रवा भाजू ना तेवढा तो आतपर्यंत भाजला जातो. तसा हा रवा मी झिरो याचाच घेतलेला आहे, झिरो रवा आहे हा. पण हे बघा, आता असा छान खमंग वास सुटला याचा. आणि लाडूसाठी ना, रव्याच्या लाडूसाठी ना मेहनत ही भाजण्याची खूप असते बरं का, ते घ्यायला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल माझं किचन आहे ना जरा जुनंच आहे बरं का. आता माझ्या बांधकामाला ह्या घराच्या जवळजवळ झालेत पंचवीस वर्ष. तर आता काय ते नवीन पद्धतीचे तुमच्या एवढ्या हे नाही, आम्ही जसं बांधलं तसं बांधलं, परत काय त्याच्यात सुधारणा वगैरे काही झाली नाही. तर तुम्हाला वाटेल असं काय काकूंचं किचन, पण हे जुनं आहे आज. जाऊ द्या, जुनं ते सोनं मला आवडतं नाही का, रोज नवीन काहीतरी निघतं. आता वयामानानुसार त्या दगदगी होतही नाही नवं जुनं करायच्या वगैरे आहे, त्यात चालू द्यायचं. शेवटी काय आपलं आरोग्य सांभाळणं या वयामध्ये हे महत्त्वाचं, म्हणजे वाटतं ते मस्त करायचं, खायचं. आणि मला काही करण्याचा पहिल्यापासून कंटाळा नाही, मला बाहेरचं आवडत नाही, माझा घरीच करून खाण्याचा प्रयत्न असतो. आणि देवाच्या कृपेनं, महादेवाच्या कृपेनं काही शुगर, बी पी वगैरे असले काही आजार नाही आहेत अजून, होणार पण नाहीत. रवा भाजायचं काम चाललंय. कसं ते मंद गॅसवर आणि जाड कढई आहे ना, आमचे जुने भांडे म्हणजे खूप.